नमस्कार मित्रांनो, तर आज मी आलेलो आहे छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी आणि आम्ही ॲटो करून आता सध्या जात आहेत म्हैसमाळ या ठिकाणी, जे की मराठवाड्यातील थंड हवेचे ठिकाण आहेत. तुम्ही बघू शकता की आम्ही ॲटोनं आता जात आहेत त्या ठिकाणी आणि जाते वेळेस आम्हाला रस्त्याने एक किल्ला दिसत आहे. तो बघू शकता की दौलताबादचा किल्ला आहे. अतिशय सुंदर असं बांधकाम झालेला हा ऐतिहासिक किल्ला आहे. कधी जर तुम्ही आले या ठिकाणी तर नक्की बघून जावं आणि या किल्ल्याची खूपच सुंदर अशी बांधकाम झालेली आहे. बघू शकता की या ठिकाणी हा किल्ला असल्यामुळे छोटा रस्ता आहे आणि या ठिकाणी खूपच ट्रॅफिक होते, त्यामुळे वाहने खूप सावकाश चालवावं लागते. या ठिकाणी जे लोक फिरायला आलेले आहेत ते इथे थांबून आपले फोटोशूट वगैरे करतात. आणि आता या ठिकाणाहून थोड्याही अंतरावर म्हैसमाळ हे ठिकाण आहे. आता त्या ठिकाणी आम्ही जात आहेत. तर मित्रांनो, सध्या आमची एंट्री म्हैसमाळ या ठिकाणी झालेली आहे. आम्ही वरती चढत आहेत, सध्या ॲटोमध्येच आहेत, अजून काही उतरलेलो नाही आहेत खाली. तर बघू शकता आपण की म्हैसमाळ हे ठिकाण कसं आहे. पुढे व्हिडिओ नक्की बघा. गोल्या, मकाचं कणीस खायचं तुला? हा,
काय?
मकाचं कणीस खायचंय? हा, खायचंय का नाही?
खायचं.
हा, मग किती घ्यायचे?
तीन म्हणजे तीन.
तीन का तीन का दोन घ्यायचे?
तीन.
बर, कुठं आलो होतो आपण आता? कुठल्या ठिकाणी?
काय माहित.
म्हैसमाळ.
म्हैसमाळ.
म्हैसमाळ. हा, आहे की नाही?
म्हैसमाळ.
मक्काचं कणीस दाखवा. कुठं चाललो होतो आपण? म्हैसमाळ. काय खायला होतं? काय खायला होतं? मक्काचं कणीस. हा, गोल्यानं किती घेतले गोल्या?
मक्का.
दोन.
त्याला काय म्हणतात बोलू?
काय म्हणतात? हा, भुट्टा.
मुडा.
मला प्यायचं होतं.
गोलू,
फोटो काढायला तिकडे पाय.
फोटो गाडी नाही. बसायचे तुला गोल्या? कारमध्ये बसायचे? हं.
चालवायचंय बी.
बोलू म्हैसमाळला आलो तर भारी वाटेल की नाही आपल्याला? हा इकडे इकडे तू दिसनस इकडे.
हा
हा
हा हा.
पोट्टा खाल्ला खाल्लास का नाही?
नाही.
हा
बापा लागती आहे.
मम्मी कुठे?
मम्मी ते तिकडे. मम्मी.
ते येणार काय करायला? ए चला
मला.
चला, आपल्याला उशीर व्हायलाय. चल रे तू चलती का? हा
चला ना.
चल गोलू, परत आपल्याला तिकडे जायचं अजून. एक पॉइंट झालाय नेमकंच सर आता.
चला पुढं बसा. ये लवकर चल.
गोलू हा काय झालं? गाडीमध्ये बसायचं तुला? परत येताना आपण तिकडून वापस येताना गाडीमध्ये बसू. काय म्हणतो? म्हैसमाळ
बाप्पा.
गोल्याला गाडीत बस वाटायले. हा
चला काढा बाय फोटो, फोटो काढायचे का?
किती लेक कॉफी?
30 रुपयाला प्रिंट आहे.
हे थांब ना.